Welcome to the new vlog, friends. तर आता भाव्याचे कपडे धुवून झाले जस्ट आता. सोबतच काल जो आपला बाथरूमचा जो पाईप बसून झाला होता, आज वॉशरूमचा पण होता. तर काल बाथरूमचा बसून झाला होता, आज वॉशरूमचा होता. तर आज होपसो हे पूर्ण होऊन जाईल. तर पूजा, असं काय प्लॅन?
काय नाही, अजून तरी काय नाही.
माझ्या डोक्यात आहे. दुपारी आज लाईव्ह येऊन गेलो असेल आपण. तुम्ही लाईव्ह बघितलं असेल तर, नसेल बघितलं तरी काय हरकत नाही, ते अपलोड होऊन जातात लाईव्हचे पण व्हिडिओ. हे मला काल समजलं प्रॉपरली. आज हे भाव्याचे कपडे इथे कुठे आहे?
ते काम करतात ना.
हो, मला वाटलं नवीन जागा. इथे ना हे लवकर यांना सांगितलं आपण जे रूम होणार आहे त्यांना की आम्हाला खिडकी म्हणजे लवकर करून देणार आहेत ते पण. एकदाच काय होईल, हे कपडे वरती हुक बिक मारून वरती हे सगळे कपडे लावतात तिला तुझं. कारण की म्हणजे ऍक्च्युली हे तू वाचली की नाही माहीत नाही, कमेंट आली एक ताई आहे कोणतरी, ती दोन तीन वेळा तिने कमेंट केली की घर किती घाण आहे करून, म्हणजे घर किती व्यवस्थित नाही ठेवलंय वगैरे. तर ताई, ऍक्च्युली गोष्ट अशी आहे की आपलं घर तितकं मोठं नाही आहे, पण सामान खूप आहे आणि सामान खूप आहे आणि त्यात कपडे पण इतके जास्ती आहेत की ठेवायला जागा कमी पडते. म्हणून आम्ही एक कपाट शिफ्ट करून मोठंवाला कपाट घेतलाय, तरी कपडे वाढतात. तर बघू, चांगलं दिसावं म्हणून आम्ही प्रयत्न तर करतोय. ऑफकोर्स कुणाला आवडणार की आपलं घर व्यवस्थित नाही दिसलं आणि तरी पण आपण ठीक आहे, आम्ही जितकं जमेल तितकं प्रयत्न करतोय. आता भाव्या म्हणजे कुठं कुठं कपडे ऍडजस्ट करायचे, व्यवस्थित ठेवायचे. आता भाव्याचे दर म्हणजे कपडे वाढत राहतात, पूजाचे कपडे वाढत राहतात. आता काय एवढं नाही. आता तुम्ही कालच्या परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, हिचा अजून एक टॉप आलाय, तर अजून येणार पण आहेत अजून काय काय. तर कपडे येत राहतात, जागा थोडं शॉर्टेज पडतं. आम्ही जुने कपडे देऊन पण टाकतो. तर कोणी डोनेशनवाले येतात किंवा कोणी पण असं म्हणजे दाखवेल कधी आपण जर आता परत पुन्हा द्यायला गेलो तर एकसाथ पूर्ण म्हणजे वापरून झालेले, म्हणजे असे कपडे जे आता वापरून झालेत किंवा वापरण्यासारखे नाही मन करत, ते एका पिशवीत भरतो एकसाथ आणि मग डोनेट करून येतो. ती जाऊ तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल नेक्स्ट टाइम. सध्या आता भाव्या गेली आहे बाहेर, खेळते तिथे तनुबिनू सोबत कॅरम खेळत बसले, जे की तिला नाही येत, ती काही पण करून टाकते.
अजून काय नाही.
अजून काय नाही, नाही दुपारचं काय?
तू जेवला ना?
ते तर मी सकाळचं, आता दुपारचं नाही जेवणार.
दुपारचं तुझं 5-6 वाजता असते.
कोण म्हटलं?
तू बस.
आता लाईव्ह जायचं आपल्याला 3 वाजता. मी केलाय, मी एक गेमचा प्लॅन केला. आता आपण कमेंट पण आली एका ताईची की पाणीपुरीचा करा करून, बट दुपारची पाणीपुरी भेटत नाही ना, आणि ती दुकानवरून आपण बनवून आणलेली पाणीपुरी ती एवढी काय टेस्टी लागत नाही.
तुला सुसू केला ना?
तर
हा, ओला आहे.
तर आहे एक डोक्यात मी प्लॅन केला, पाणीपुरीच आपण करू कधीतरी नंतर. बट आता सध्या आहे मी काहीतरी विचार केला, त्याच्याबद्दल करू आपण लाईव्ह वरती. I mean to से करून झालाय लाईव्ह वरती, कारण की माझ्या तर लक्षात की व्हिडिओ मी अगोदर काढतोय, अपलोड संध्याकाळी होणार आहे, पण तो अपलोड होण्याच्या अगोदरच लाईव्ह येऊन आपण गेलेलो असू. अँड I hope so तुम्ही तो गेम एन्जॉय केला असेल. तसं होईल पण, कारण की लाईव्ह आहे तर थोडीशी अनबन तर होणारच, होत राहते आमच्यामध्ये.
बेटा, काय केलं तू?
And we both enjoy it. असं नाही की ॲक्च्युअलमध्ये लय मजा येते, बट आता सवय झाली आहे ना, तर तिची चिडचिड होते ना तर माझी, म्हणजे बाय डिफॉल्ट. आता तुम्ही जर खरंच तुम्ही पण रिलेशनशिपमध्ये आहात किंवा तुमचं पण लग्न होऊन टाईम झालाय तर समजून येतं की सुरुवाती सुरुवातीला भांडणाची चिडचिड होते, नको नको नको, पण नंतर नंतर कॅज्युअल वाटून जातं. इतकं पण नाही, मग थोडंफार स्पार्क भेटतोच त्याच्यामुळे रिलेशनशिपला. बसली आहे, रिमोट त्या टेबलवरती आहे आणि मला इथून सांगते की मी इथून असं मी इकडून मी तिकडं जाऊ तिला रिमोट द्यायला टेबलवरचा. भाव्याला सांग, भाव्या भाव्या बेटा रिमोट दे मम्माला, तो रिमोट दे, तेव्हा वरती रिमोट आहे बघ टेबलवरती, जा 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 लवकर दे, दे बेटा मम्माला दे तेवढं, मम्माला उठताना येते. घे माझ्या बच्चा, हा घे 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 या बाजूला, हा तिकडे, हा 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 बरोबर बरोबर बरोबर, घे घे घे. तिला दिसत नाही वाटतं, दिसलं दिसलं. तेव्हा तिथं वरती आहे, तेव्हा तेव्हा वरती ठेव ना जरा, तिला घेऊ दे. तुझं आतलं सगळं पडेल बेटा, डब्बा उचल, डब्बा उचलून ठेव. जस्ट मन केलं म्हणून मी एक पॅकेट आणून ठेवलं होतं, हे Korean noodles hot and spicy, 49 रुपीजला एक आहे. चिकन आणि व्हेज दोन्ही पण व्हर्जन आहेत. मी व्हेज खाल्लं, स्पायसी होती मस्त, तिखट तिखट, ते पण 49चंच आहे आणि हे पण 49चं आहे, हे बरं चिकनवालं आहे. तर आता मी हे जस्ट बनवतो आहे, संध्याकाळ होत आली आहे, पूजा भाव्या दोघी आराम करतात आहे, तर म्हटलं जस्ट टेस्ट आली म्हणून जस्ट मी हे पॅकेट फाडलं, थोडासा आवाज झाला आणि इथं बॉईल करायला ठेवतच होतो तर तितक्यात पाठून खडबड आवाज आला, तर डचकायला झालं. पण किचनमधून काहीही आवाज आला ना थोडा तरी, लगेच पोलीस येतात इकडे किचनमध्ये बघायला काय चाललंय. झोपेत आहे, झोपेत आहे, पण तिला असं असेल तिच्या माइंडमध्ये कदाचित की काहीतरी किचनमध्ये बनतंय. पड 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 लाडात तर लगेच येते, लगेच धडपड करते अंगावरती. मम्मा झोपली ना, जा तिथे झोप, जा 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 मम्माकडे जाऊन झोपा, जा जा. त्याला जस्ट बॉईल करून घेतलं, थोडेसे असे नूडल्स वरती घेऊन साईडला चमचा लागून चेक करायचं की नूडल्स तुटतात आहे का. नूडल्स तुटले म्हणजे बॉईल झालं व्यवस्थित. असं मी तरी टेक्निक यूज करतो चेक करायला की हे प्रॉपर झालेत की नाही आतमधले नूडल्स, नाही तर कच्चे राहिले तर मग बरोबर नाही लागत. त्याच्यामध्ये जे काय पाणी आहे ते जस्ट मी काढून घेतो. थोडंसं नॉर्मल पाण्याने पण मग वरतून थोडंसं काढून घेतलं. त्यानंतर ह्याचे हे सीझनिंगचे पॅकेट्स आहेत, ते एक एक करून याच्यामध्ये खाली करायचे.
मी एका बाउलमध्ये काढलं आहे हे, म्हणजे व्यवस्थित आतमध्ये राहिलं पाहिजे, कारण की आता या सगळ्यांना मिक्सअप करायचं आहे. ते करून झाल्यावर आता ह्यांचं मिक्सिंग प्रोसेस चालू आहे. म्हणजे तिथं वेगळाच प्रोसेस चालू आहे खेळायचा. हा बुगी है ना, मिक्स करून झाल्यावरती मस्त मस्त स्पायसी लागतं हे, म्हणून मी ट्राय करतो. टाइम टू टेस्ट. हे मी पहिल्यांदाच ट्राय करतो, कारण की मी आता म्हणजे काही व्हिडिओज बघितले मी, म्हणजे मकबँगवाल्यांचे, ज्याच्यामध्ये खाण्याची कॅटेगरी असते, तर त्याच्यामध्ये ही कोरियन स्पायसी नूडल्स म्हणजे बाहेरगावचे लोक, काही इंडियन्स पण असे ट्राय करतात आणि बोलतात लय स्पायसी, लय स्पायसी. आता याचा व्हेज व्हर्जन मी ट्राय केला होता स्पायसी, बट टेस्टी. आता हे नॉनव्हेजवाला आहे. फर्स्ट बाईट स्पायसी बोलून गोड गोड कशी टेस्ट लागायला लागली आहे, थोडंसं गोड आहे हे. आता मी शेवाळ्या बनवायला शिकणार आहे. शेवाळा, त्याच्यामध्ये मिरची आणि इतर काही मसाले टाकून. गोड शेवाळा नाही, तिखटच शेवाळा, कारण की हे सगळं मला माहिती आहे, हे हेल्दी नाही. मला तेच मन करतं काय ना काहीतरी नवीन नूडल्स आले मार्केटमध्ये किंवा काय मी ट्राय नाही केलं तर ते ट्राय करून बघू स्पायसी प्रोडक्ट्स. तर म्हणून हे असं काही ट्राय करतो, बट सगळेच तसं सॅटिस्फॅक्शन देतात असं नाही. आता हे पण हे गोड लागायला लागलं थोडं थोडं. गोड कसं बनवू शकता स्पायसीच्या नावावरती? बनवलं एवढं तर वेस्ट नाही करणार, एवढं संपवणारच. 49 रुपीज. आणि हो फ्रेंड्स, काल पण मी लाईव्ह आलेलो. ते 5 वडापाव ठीक आहे एक टाईम, पण जेवढ्या मिरच्या मी खाल्ल्या त्याच्यापेक्षा जास्त खाण्याची मला सवय आहे. पहिला तर खूप खायचो, पहिला तर एकेका वडापावसोबत 10 10 15 20 मिरच्या समजून जावा मी खात होतो. आता कुठं थोडं थोडं कमी केलं. ते कुणीच त्याला म्हणजे असं नाही की ते सगळं बघून कुणीच स्वतः पण ट्राय करू नका, तर ते चांगली गोष्ट नाही आहे. पोटासाठी पण कोणाकोणाला त्रास होतो एवढं खाल्ल्यावरती. मला नाही होत, म्हणजे अजून तरी नाही होत. आता ते माझं माइंड रेडी आहे तेवढं खायला म्हणून नाही होत का काही वेगळं रिझन आहे. होऊ शकतं नंतर जाऊन पण याचे रिझल्ट येऊ शकतात. तेव्हा मला डॉक्टरांनी एकदा सांगितलं पण होतं अगोदरच की नको खाऊ, नाही तर नंतर पुढे जाऊन फक्त फिका भात खावा लागेल आणि उकडलेल्या भाज्या, त्या ते पण नाही नंतर नंतर. म्हणून मग मी कमी करायला चालू केलं आता तिखट खाणं. दुपारी काय लाईव्ह यायला भेटला नाही फ्रेंड्स, कारण की पूजा झोपून गेली होती. आता इतर दिवस ती कामात असते आणि आज घरीच आहे, तर थोडी आरामात होती. हां हां, ते TV बघत नाही, TV.
आणि तिला पाहिजे, ती पण ह्याच्यामध्ये आले. आणि आपण ब्लॉग लावतो ना टीव्हीवरती, चेक करताना ब्लॉग बरोबर अपलोड झालाय की नाही, आवाज वगैरे येते, एकदम सगळं काही सोडून एकदम अशी मन लावून बघत बसते ब्लॉग. जसं की तिला लय समजते त्याच्यामधला कोण काय बोलतंय काय नाही बोलत. जिथं इथं स्वतःच स्वतः असेल ना फ्रेममध्ये तेव्हा तर लय एकदम खोलून हसून विसून बघते स्वतःला. हा?
सर्व तिचंच काय, जसं की तिचंच आहे ब्लॉग हा.
<laughs> पुढे जाऊन जर आपलं जास्ती झालीच ग्रोथ वगैरे तर नंतर भाव्याच हँडओव्हर घेईल. आणि तिची पण
ते आता पण हँडओव्हरच घेते. आता पण तिला असं मोबाईल भेटला का सर्व घरात जाऊन असं पकडून ती काढत असते.
तिथे हा असं फोन वरती पकडते आणि किचनमध्ये जाते, इथे येते, दरवाजाच्या इथं जिथे जिथं मी तिला बोलताना दिसतो थांबून वगैरे तिथं फोन पकडून लगेच चालू होते. म्हणजे अशी काय बोलत नाही, बस असं फोन घेऊन फिरत राहते असं वरती वरती. तर जस्ट आता ते शॉर्ट्स पण आम्ही अपलोड केलाय जो कॉन्चॅट पूजानी बनवलाय त्याच्यावरती. तर ॲक्च्युली तो होणार होता एका गाण्यावरती, म्हणजे त्या गाण्याच्या ट्यूनवरती, पण मॅमला गाणं ट्राय करतोय करतोय ते जमतच नव्हतं, म्हणून मग शेवटी कविताच्या म्हणजे हा हो गया
टिश्यू घेतो ना, टिश्यूने आपण तोंड पुसतो ना.
टिश्यू पेपरने तोंड पुसायचं. तर मग नंतरला त्या गाण्याच्या रूपांतर सोडून आपण त्याला नॉर्मल कवितेच्या टाईपमध्ये मॅमकडून बोलवून घेतलं एक एक लाईन. तर thank you Pooja.
असे मला असं येत नाही रे. एक तर तुला माहिती आहे माझं सिंगिंग किती छान आहे ते.
मी लिहून ठेवलंय माझ्या फोनमध्ये काय काय आहे ते, आणि तिला एक एक लाईन सांगतो. तरी होईल, हळूहळू सवय होईल, हळूहळू सवय होईल.
अरे पण ते ताला सुरात मला येत नाही, मी बेसुरी आहे.
नाही ठीक आहे, काय नाही, बेसुरी नाही, हाय व्यवस्थित. कॉन्फिडेंट आणला स्वतःत की काय पण करू शकतो ना ते.
आम्ही खूप प्रयत्न करतो घर स्वच्छ ठेवण्याचा, पण ऍक्च्युली आमचं घर स्वतःचं नसल्यामुळे इथे आम्ही काहीही करू नाही शकत.
काही करू शकत ना, काही करू शकत
काही करू शकत नाही मीन्स आम्ही स्टोरेजसाठी असं कपाट बिपाट नाही करू शकत because हा
वरती. म्हणजे आम्ही प्लॅन तर केलेला, वरती जे साईड्स आहेत त्याच्यावरती असं वॉल कबाड येतं ना ते इन्स्टॉल करायचं वगैरे, बट कसं ते इथेच राहून जाणार ना, नंतर परत अनइन्स्टॉल त्याला काढायसाठी परत मग इलेक्ट्रिशियन बोलवा, हे ते करा, हे सगळं कुठे शिफ्टिंग करायला गेलो तर.
मग ते त्यामुळे जसं आहे तसं ज्या प्रकारे जितकं ठेवण्याचा प्रयत्न करतो तेवढं खूप हे करतो.
आता हा जो
कारण का भाव्या पण आहे की तिची ती खेळणी घे, अरे
सारखी काढत राहते भाभी, नको ते वाईफ
इकडे आण, इकडे आण. अशा प्रकारे ती सगळ्या वस्तू इथून तिथून काढून टाकतात.
सगळं काढत राहते.
त्याच्यामुळे अजून
म्हणजे जास्त तुम्हाला काही दिसत नसेल, बट हे कपडे जे आहेत ना कुठे कुठे लावलेले, कपड्यांचंच जास्त आहे. तर इथे डोरला हे ते
कारण का इथल्या सिस्टम प्रमाणे की बाहेर कपडे वाळत घालू शकत नाही, त्यामुळे
नाही शकत, तिथे कॅमेरा आहेत फ्लोअरवरती म्हणून त्यांनी मना केलंय.
आम्हाला जे पण कपडे असतात ते घरातच वाळत घालावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्यांच्या ह्याच्यामध्ये बाहेर अशा विंडोसाठी गॅलरी वगैरे आहे.
हा, तर आपले इथं विंडोलाच बरोबर ग्रिल मारलंय, जे की विंडोच्या बाहेर थोडीशी निघालेली ग्रिल असली पाहिजे होती, जेणेकरून फ्लावर पॉट, म्हणजे पूजाला आवड आहे, मला पण आवड आहे की तुलसी वगैरे हे ते फ्लावर छोटे छोटे लावायचे. आम्ही पहिले लावत पण होतो दुसरीकडे होतो तर, बट इथं तसं नाही आहे. इथं तुम्हाला दिसते जाळीच आहे डायरेक्ट. सेफ्टीच्या हिशोबाने चांगलं आहे ते, बट तरी पण काही म्हणजे जागा कमी पडते मग त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळे आमचं एक्स्ट्राचं सामान वगैरे पण असं ते आम्हाला इथेच असं ठेवावं लागतं.
ते दिसतं बॉक्स भाव्याचा खेळणं, त्या बेडच्या पाठी थोडेसे एखाद दोन बॉक्स ठेवले ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा सामान आहे,
हा, कारण जर आम्हाला गॅलरी भेटली असते, ऍटलिस्ट ती लोखंडी गॅलरी जरी असते तरी आमचं इथे बाहेर सामान गेलं असतं, कपडे वाळत गेले असते.
सामान थोडंसं गेलं असतं. आता हे भाव्याचे कपडे पण जे तिथे वरती दिसतात ते ती सारखी सुसू वगैरे करते किंवा जेवण अंगावर पाडते किंवा काढून इकडचे आता ह्याच्यामध्ये तिचे म्हणजे चांगले वाले कपडे ठेवलेले आहेत, ती खोलून ते कपडे घेऊन पाण्यामध्ये टाकून देते, कसं पण खेळते. मग त्या कपड्यांना लगेच मग पूजा धुवायला टाकते, मग ते धुतलेले कपडे परत सुकत घालायचे.
हा, कारण का सुकायला घालायला मी भाव्याला कधीच डायपर दिवसभर घालत नाही.
रॅशेस वगैरे होतात किंवा नकोच ते, जितकं फ्री राहता येईल तितकं आहे. मी घरी क्लीन विन करून टाकतो सगळं, बट रात्री झोपताना आणि एकदा दिवसा किंवा बाहेर निघाल्यावरती.
ते पण आण, ते पण आण, ते पण आण, ते पण घेऊन ये.
आणि त्यात आता ही तुम्हाला म्हणजे आता हे वन रूम आहे आपलं, वन रूम आणि किचन. किचनमध्ये पण जागा थोडीशी कमी आहे आणि भांडे आहेत थोडेफार आहेत,
आणि ते लागतातच, नॉर्मल भांडी आहेत, अशी नाही आहेत की जास्त एक्स्ट्राची वगैरे.
लागतात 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 जास्त थोडे आहेत, थोडे आहेत जास्त वॉशिंग, बट
नॉर्मल लागतातच एवढी, कारण का कोण जर एक्स्ट्राचं पाहुणं आलं तर त्यांना मी काय असंच वाढू नाही शकत, त्याच्यामुळे ती भांडी तर लागतातच.
पाहुणा तर हा ते पण आहे, तर भांडे लागतात थोडं. पण आता हे म्हणजे आता जागा म्हणजे सामान आहे, जसं मी मगाशी पण बोललो, सामान जास्त आहे आणि जागा थोडीशी कमी आहे. आता ही मधली जागा आहे, आता इथं मी दुसरा पण कबाड, जिथं तो बॉक्स आहे भाव्याचा तिथं दुसरा कबाड पण लावू शकतो, बट ते म्हणजे
सामान पण जास्त म्हणजे आम्हाला नंतर जेव्हा कुठे आम्ही शिफ्ट होऊ तिथे सगळं सामान घेण्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम होणार, असं काही नाहीये.
सामान हा आता होणार आहे थोडं थोडं सामान. आम्ही कपडे पूजा पण देऊन टाकतो सारखे सारखे, अधून मधून जास्त होत गेले तर पण येत राहतात कपडे अंगावरती नवीन नवीन.
हा,
आता प्लस आणि त्यात एवढ्या रूम म्हणजे आपल्याला
आणि ह्या सगळ्या गरजा म्हणजे लागणाऱ्या गरजा आहेत, ते तर आपण हे नाही करू शकत की नको हाय तेच घालणं. कपडे.
आता हे भिंत्यांचा कलर देखील जे आहे तो आता आम्ही मारू शकतो. त्याचे किती जास्तीत जास्त एका साईडचे म्हणजे बोलणं पण केलेलं मी एक म्हणजे या साईडच्याच फक्त वॉल्स आहेत, पाठचं सोडून जे हाफ आहे इकडचा तो 4-5 थाउजंड मध्ये सगळं कलरिंग मला करून देणार होता. रेंटवरती राहतोय आपण, तर ह्याच्यामध्ये आपण काय खर्च करणार ना, मग ते आपण इथेच सोडून जाणार आहे. आणि मी मग राहू दे म्हटलं, मग ते बोलले की आपण एकसाथच करू ग्रिल वगैरे, आम्हीच कलरिंग करून देतो, म्हणून आम्ही थांबलोय, मग स्वतःहून नाही केलं. विचारले कुणी कोणी, आता आम्ही राहतोय गोरेगाव लोकेशनला, त्यात मुंबई म्हणजे मुंबईमध्ये आलं गोरेगाव, त्यात next to Western Express highway, त्यात आमच्या बिल्डिंगच्या पाठीच जस्ट 5 ते 10 मिनिटाच्या डिस्टन्सवरती राम मंदिर स्टेशन, 10 मिनिटावरती 15 मिनिटावरती इथून चालत गेलो तर गोरेगाव स्टेशन, इथून 10 मिनिटामध्ये चालत गेलो थोडं पुढं की जोगेश्वरी स्टेशन.
जोगेश्वरी स्टेशन.
घराच्या आपल्या बिल्डिंगच्या समोरच एक बस स्टॉप, त्याच्या पुढे अजून एक बस स्टॉप, त्याच्या समोर फ्लायओव्हर जातो, मेट्रो स्टेशन 5-5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, 3-4 मिनटं पकडा डिस्टन्सच्या, वॉकिंग डिस्टन्सच्या अंतरावरती.
दोन दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं.
रिक्षा स्टँड इथे कोपऱ्याला, समोरून रिक्षा टॅक्सी सगळं जातं. तर आणि कमर्शियल एरिया ॲक्च्युली पूर्ण इथून ते पूर्ण जी लाईन आहे सगळं कमर्शियल आहे, मधलंच एक रेसिडेन्शियल आहे आणि आतमध्ये रेसिडेन्शियल आहे दुसरं. तर रेंट पूजा किती आहे आपला?
14,000 रुपये आम्हाला रेंट आहे.
हां, ते आता 14,500 होतं, बट केलं म्हणजे कमी आता ते.
त्याच्यामुळे मग आम्ही असा विचार करतो की एवढा आम्ही रेंट पे करतोय,
हां, तर मग अजूनचा खर्च मग आपणच करण्यापेक्षा ते जे ओनर आहेत त्यांनाच करून घेऊ द्या. Because
म्हणून आमचा असा विचार आहे की लवकरात लवकर आम्ही स्वतःचं घर घेऊ.
14,000 रेंटमध्ये पे करून म्हणजे EMIs पण 14-15 पर्यंत येतीलच. बट बघू आता पूजा एकटी जॉबला आहे आणि मला हे पण प्रश्न विचारले जातात की तू कामाला का नाही जात. आता मी सोशल मीडियालाच आपलं काम बनवतोय फ्रेंड्स, हळूहळू दिसतील तुम्हाला पण रिझल्ट्स. ओके, आणि थोडं इम्प्रूव्ह पण करू. कसं आहे, मला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, बट त्यासाठी मला वेळ पाहिजे. आणि मी जॉबला गेलो तर मला वेळ भेटणार नाही. करायचं बऱ्यापैकी खूप काही, अँड I am sure की ते मी करून दाखवेलच लवकरात लवकर. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, जितका तुम्ही दाखवताय तितका खूप बरं वाटतंय ते बघून. आणि रिअली thanks जे पण कॉम्प्लिमेंट्स येतात ते. कमेंट्ससाठी रिप्लाय नाही केला मी 1-2 दिवस, मला देखील माहिती आहे. जे समोर येते मी लगेच हे करतोय. व्लॉग काढून झाल्यानंतर फोन साईडला जातो, घरातली कामं असतात, भाव्याला सारखं सारखं बघावं लागतं, काही जेवण बनवणं हे ते सगळे, आता सगळ्या गोष्टी, त्यामध्ये थोडासा वेळ जातो. हे एक्सक्युजेस नाही आहेत. बघू आता येत्या दिवसात हळूहळू दिसेल. मी पण आता घरातल्या घरात काही एक्सरसाइज पण चालू करणार आहे, थोडं फिजिककडे लक्ष देणार आहे माझ्या, कारण की थोडंसं वेट पुट ऑन झाल्यासारखं वाटतंय, पोट बीट वाढल्यासारखं, तर लक्ष द्यायचं, थोडं योगा वगैरे प्रॉपर स्टार्ट करायचं आहे. छोटं बाळ पण योगा स्टार्ट करेल. ते पिंक टी शर्टवाला नाही, व्हाईटवाला,
जरा शांत बसत नाहीये भाव्या तू.
तिला मजा वाटते. आवरून वगैरे घेतलं सगळं, पूजा पण जेवून घेतलं पूजाने, आता ती पण फ्री. आणि उद्या संडे आहे तर तिला सुट्टी आहे, तर उद्या म्हणजे लाईव्ह आपलं 1 तास तरी चालेल, कमी जास्तीत जास्त जमलं तर अर्धा तास, एक्सटेंड झालं तर 1 तासपर्यंत, कारण की लाईव्ह मी लास्ट टाइम पण आलेलो, वेळ कसा निघून जातो आपल्याला नाही समजत, त्यामुळे मॅक्स टू मॅक्स 1 तास, कारण की त्यानंतर मग झोपून घ्यायचं बाकीचं थोडंफार आवरून. तर let's see, Pooja ready?
Ready.
ह्याच्यातच असणार आहे. मी ह्याच्यावरून काहीतरी टी शर्ट वगैरे घालेल.
एक इतकी छान आहे इकडे रील बघत होती, तुमचे खूप छान वाटले.
भाव्या तू रेडी आहे?
एक मला एक आपला माणूस म्हणजे मी वर्ड्स मध्ये नाही बोलू शकत, पण खूप छान वाटलं तुमचे रील्स बघून. मला तर खूप आवडतात. माझाही लव्ह मॅरेज आहे आणि I don't know, तुमच्याशी खूप कनेक्टेड वाटतं. रील्स बघून नंतर तुमचं युट्यूब चॅनल बघितले, खूप छान वाटलं. आणि मी daily मी डेली बघते तुमचे ब्लॉग्स.
Thank you so much ma'am.
असंच पुढे जा, तुमच्या यूट्यूब अजून छान होऊ दे. God bless you for that. आणि माझा मुलगा पण तुमच्या मुली एवढाच आहे. वाव. तुम्ही ज्या प्रकारे सांभाळता दोघे, हॅट्स ऑफ पूजा. तर हाऊसवाईफ अँड वर्किंग वुमन म्हणून खूप छान करते. बरं वाटलं बघायला. God bless you, three of you. Thank you.
Thank you so much ma'am. नाव काय होतं त्यांचं?
अंकिता चव्हाण. मला तिने इन्स्टावरती कमेंट म्हणजे मेसेज केलाय.
त्यांनी.
पण तो इतका छान केलाय, wow.
Thank you so much Ankita ma'am. वाचून बरं वाटलं. आणि असेच जे पण छान छान कमेंट किंवा मेसेजेस करतात त्यांना पण मनापासून धन्यवाद. खूप सपोर्ट भेटतो तुमच्या अशा मेसेजेसमुळे. मनोबळ एक टाईपचं अजून स्ट्रॉंग होतं आणि अजून जे डेडिकेशन द्यायचं आहे ते अजून द्यायला प्रोत्साहित होतो आम्ही पण.
मी आता युट्यूबवर लाईव्ह गेली ना, असे जे काय काय आहेत ना असे मेसेजेस आलेले ते वाचून दाखवेल सगळ्यांना, thank you म्हणेन.
हां. येस. Good morning friends. काल रात्री लाईव्ह आलो होतो पूजा आणि मी, आणि बराच वेळ होतो. बऱ्याच जणांशी आपलं बोलणं झालं, इंटरॅक्शन झालं आणि कोणाची कमेंट मिस झाली असेल तर रिअली सॉरी. तर ही आजची सकाळ आहे, संडेची सकाळ. काहीतरी आता नाश्ता वगैरे प्रिपेअर करून घेऊ आणि दुपारी लाईव्ह येऊ. तर तुम्हाला पॉसिबल असेल तर नक्की जॉईन करा लाईव्ह, आणि नसेल तर it's fine, नंतर तो व्हिडिओ अपलोड पण होऊन जातो, तर तुम्ही तो नंतर बघून एन्जॉय करू शकता. आणि good news for all of us friends, आपली 20Kची फॅमिली कंप्लीट झाली आहे. तर thanks for all the support friends. आणि आपले व्हिडिओ असेच लाईक करत राहा, शेअर करत राहा, म्हणजे अजून आपली फॅमिली ग्रो होईल. त्यांना पण जर इंटरेस्ट आला आपल्या व्लॉग्समध्ये तर, नाही सर it's fine. जर काही असेल सांगण्यासारखं तर नक्की कमेंट करा. काही चेंज किंवा काही अपडेट्स किंवा काही टेक्निकल एरर तुम्हाला वाटते क्वालिटी बरोबर नाही किंवा साऊंड व्यवस्थित येत नाही अजून किंवा काय, म्हणजे तसं आपण अजून एन्हान्स करू, अजून इम्प्रूव्ह करू. Thank you so much तुम्ही इतके फीडबॅक देत आलात फ्रेंड आतापर्यंत. आणि कमेंट्स माझ्याकडून मिसआउट झाले असतील व्लॉग्सवरती, रिप्लाय नसेल दिला तर प्लीज समजून घ्या. यूट्यूब अकाउंट वगैरे पण एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडासा वेळ लागतो, म्हणून कमेंट्स पुढे पाठी राहून जात असेल रिप्लाय करायच्या. बट मी ते मेक शुअर करेल की मी जसं जसं वेळ भेटत जाईल कमेंट्सला रिप्लाय करत जाईल. Okay, and I hope so काही इम्पॉर्टंट माझ्याकडून मिस नाही झालं आहे. झालं असेल तर मी चेक करून घेईल कमेंट्समधून. Okay, thank you so much friends for all the support. भेटूया संध्याकाळी नवीन व्लॉगमध्ये. आणि जर पॉसिबल असेल तुम्हाला तर आज दुपारच्या 3 वाजताच्या लाईव्हवरती आपण पुन्हा एकदा भेटू. सुट्टी एन्जॉय करा तुमची मस्तपैकी, कुठेतरी फिरायला जा, मूवीला जा, किंवा काही नसेल तर मग घरी बसून मस्तपैकी आराम करा. आपले व्लॉग्स बघा जर प्रिव्हियस व्लॉग्स बघितले नसतील तर, नाहीतर काहीतरी टाइमपास करा. ओके, नाहीतर दुपारी आपण भेटू लाईव्हला, काहीतरी गेम खेळूया. Thank you so much for watching. Take care. Bye bye.